चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा सपासप वार करून खून केल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेला आरोपी सिद्धू किसन हराळे, राहणार हराळेवाडी, तालुका मोहोळ याच्याविरुद्ध भरलेल्या खटल्याची सुनावणी पूर्ण होऊन मेहरबान अतिरिक्त सत्र न्यायाधीश I. A. Shaikh यांनी आरोपीस निर्दोष करण्याचा आदेश दिला. यात हकीकत अशी, फिर्यादी खंडू तात्याबा माने याची लहान बहीण मनीषा हिचे सन 2004 साली मौजे हराळवाडी, तालुका मोहोळ येथील सिद्धू किसन हराळे याच्यासोबत लग्न झाले होते. त्यांना दोन मुली सुजाता, काजल आणि एक मुलगा समर्थ असे असून आरोपीची मौजे गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे शेती असल्याने फिर्यादीची बहीण मनीषा ही तिच्या कुटुंबियांसह शेतातील बंडगर वस्ती येथे राहण्यास होती. दिनांक 24/9/2021 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास मनीषा व आरोपी असे दोघे मिळून फिर्यादीच्या घरी भाची सुष्मिता ही डिलिव्हरी झाल्याने तिला बघण्यासाठी आले होते. त्यावेळी मनीषा हिने सांगितले की नवरा मला सुमारे 2 महिन्यांपासून दुसऱ्याच्या शेतात कामास गेल्यानंतर चारित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ आणि दमदाटी करत आहे. दिनांक 25/9/2021 रोजी दुपारी 12:45च्या सुमारास फिर्यादी हा घरी असताना आरोपी सिद्धू किसन हराळे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की माझ्या हातून घात झाला आहे आणि मी तुझ्या बहिणीला जीवे ठार मारले आहे. त्यामुळे लगेच फिर्यादीने सदरवरील प्रकाराबाबत त्याचे आई वडील, पत्नी आणि बहीण यांना सांगितले. त्यानंतर सर्वजण मिळून मौजे गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील बंडगर वस्ती येथे मनीषा यांच्या वस्तीवर दुपारी 2 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास गेले. तेव्हा त्या पत्राशेडच्या दरवाजासमोर मनीषा पडली होती. त्यावेळी तिचा डावा कान फाटून कानातून, डोक्यातून रक्त आले होते. तोंडावर, कपाळावर रक्त होते, तसेच आजूबाजूस देखील रक्त पडले होते. त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस आले आणि फिर्यादीने आरोपीविरुद्ध मनीषाचा खून केल्याची मंद्रुप पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केली होती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.